सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आज या स्पर्धेमध्ये आज आपण कुपन क्रमांक आठचं उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक आठमध्ये विचारलेला प्रश्न आहे, सलमान खानच्या संस्थेचे नाव काय? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कुपन क्रमांक आठ, सलमान खानच्या संस्थेचे नाव काय? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बीइंग ह्युमन. पर्याय क्रमांक तीन, बीइंग ह्युमनच्या समोर असलेल्या चौकटीमध्ये येथे दिलेल्या बरोबरच्या खुणेप्रमाणे खून करून खून केल्यानंतर कापलेलं कुपन व्यवस्थित सांभाळून ठेवा. स्पर्धेच्या शेवटी आपल्याला ऐंशी कुपन म्हणजे शंभरपैकी कोणतेही ऐंशी कुपन दिलेल्या तक्त्यामध्ये क्रमाने चिकटवायचे असल्यामुळे कुपन चिकटवण्याची घाई करू नका. या स्पर्धेविषयी तुमच्या मनामध्ये काही शंका व प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.